स्टेजवरील सर्व मान्यवर, विष्णुपंत अण्णासाहेब, आमचे मित्र अवधूत कुलकर्णी सर, आजच्या या डॉक्टर्स डे आणि शेतकरी दिनानिमित्त सगळ्या सगळ्यांना पुन्हा एकदा स्टेजवरील डॉक्टरांनाही शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी आम्हाला बोलवलं पण थोडंसं यायला उशीर झाला, त्याबद्दल पहिल्यांदा क्षमस्व. मुलांच्या आजच्या ॲक्टिव्हिटीमधून आमच्या मेडिकलच्या ब्रांचमधल्या सगळ्या पोस्ट पोस्ट च्या मेडिकलच्या ज्या ब्रँचेस आहेत त्यांचा आज उल्लेख ह्या सगळ्या मुलांनी केला. शैक्षणिक दर्जा आणि हे सगळं पाहता शाळेचं आतापर्यंत शाळेच्या माध्यमातून जी मुलं शिकून पुढे गेलेली आहेत ती अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत आहेतच. नक्कीच यांच्यातून आणखी चांगले डॉक्टर्स पण निर्माण होतील. गेल्या तीस वर्षापासून तसं बघायला गेलं तर नेरल्यामध्ये जो काही जी काही सेवा करायची संधी मिळाली आहे ही सगळी ग्रामस्थांच्या आणि सगळ्यांच्या विश्वासानं एवढी वर्ष चांगल्या पद्धतीनं आम्हाला संधी करता आली संधी देता आलेली आहे. कोरोनासारख्या महामारीमध्ये, कोरोनासारख्या अत्यंत अडचणीच्या कालावधीमध्ये खरोखर नेहमी म्हणजे अवधूत कुलकर्णी सरांचं नाव का घ्यावं वाटतं तर त्यांच्या आणि गावातल्या सगळ्यांच्या प्रेरणेमुळं आजारी न पडता त्या कोरोनाच्या कालावधीमध्ये गावातल्या लोकांची सेवा करायची संधी मिळाली, ही अतिशय भाग्याची गोष्ट समजतो. आज या ठिकाणी डॉक्टरांना डॉक्टर डे निमित्त बोलवून तुम्ही आम आम्हाला ज्या शुभेच्छा किंवा आमचा जो सत्कार करताय त्यामुळं आणखी नवीन ऊर्जा मिळते असं मला वाटतंय. आणखी नवीन काम करायची ऊर्जा मिळून चांगल्या पद्धतीनं तत्परतेनं असंच पुढं काम करत राहू. मुलांनी मात्र आत्तापासूनच ठरवून नक्की कुणाला काही स्किन स्पेशलिस्ट व्हायचं आहे, किडनी स्पेशलिस्ट व्हायचं आहे, मगाशी जो उल्लेख केला ब्रेन स्पेशलिस्ट व्हायचं आहे, काही अभ्यास करा, काही लागलं तर विचारा, संपर्क करा. नक्की याबाबत काही लागलं तर आम्ही मार्गदर्शन करू. आजच्या या कार्यक्रमा कार्यक्रम घेण्यासाठी आधार फाउंडेशन आणि तुमची फार्मास्टरी कंपनी यांनी सगळ्यांनी मदत केलेली आहे, त्या त्यांचंही आणि संयोजकांचं मी धन्यवाद मानतो. दोन शब्द थांबवतो.